नमस्कार, माझे नाव सदृशी नामदेव आळसे. डोळ्यांमधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे, कारण बाबासाहेब तुमच्या समोर मी आज स्वाभिमानाने उभी आहे. स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री तसेच प्रख्यात कायदे पंडित, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अस्पृश्य समाजाची अस्मिता जागवणारे पहिले महामानव होते. आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग, असे ठणकावून विचारून समाजाची झेप उडवणाऱ्या महामानवाला त्रिवार अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. हवा वेगाने नव्हते, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा अनेक होता. असा तो भीमाबाईंचा लेख होता.
ए आरशी पाडे आरशी पाडे घरी जाय.
लाखात नव्हे तर जगात एक होता.
आरशी पाडे बोला पण आरशी मॅडमला
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव रोजी बुल मध्य प्रदेशातील महू या गावी झाला.
त्यांच्या घरी बघा. स्वरा पाटील त्याच्या घरी जाय. स्वरा पाटील घरी जाय.
त्यांच्या आईचे नाव भीमाई तर वडिलांचे नाव रामजी असे होते. ते लहानपणापासून हुशार व बुद्धिमान होते.
ए.
ते ते म्हणत, नाचून मोठे होऊ नका तर वाचून मोठे व्हा, नाचून मोठे होऊ नका तर वाचून मोठे व्हा. तुमच्याजवळ जर दोन नाणी असतील तर एका नाण्याची पुस्तक घ्या आणि एका नाण्याची भाकर घ्या. भाकर तुम्हाला जगवेल तर पुस्तक तुम्हाला जगवण्याची कला शिकवेल, असे ते महामानव होते. जगायचं कसं, अन्यायाविरुद्ध लढायचं कसं, संघर्षातून घडायचं कसं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असा महान संदेश त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवला. या महान महामानवाला मी त्रिवार अभिवादन करून माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. धन्यवाद.